मनपाने नव्याने चारशे पंचेचाळीस कोटीच्या भूमिगत गटार योजनेकरिता निविदा प्रक्रिया राबवून अंदाजपत्रकीय किमतीपेक्षा साठ कोटी जादा किमतीत पाचशे सहा कोटी रुपये दर टाकणाऱ्या कंत्राटदाराची निवड केली. रस्त्यांची अवस्था वाईट असताना पुन्हा रस्ते खोदले जाईल असा आरोप जनविकास सेनेचे अध्यक्ष पप्पू देशमुख यांनी केला आहे.
नगरपालिका असताना चंद्रपूर शहरामध्ये जवळपास शंभर कोटी रुपये खर्च करून भूमिगत गटार योजनेचं काम करण्यात आलं होतं. पूर्ण शहरात एकशे पासष्ट किलोमीटरची पाईपलाईन टाकण्यात आली होती. त्यानंतर अंडरग्राऊंड इलेक्ट्रिकसाठी केबल टाकले, रिलायन्सचे जिओ फायबर टाकले, त्यानंतर अमृतची पाईपलाईन टाकली. पंधरा वर्षापासून हे शहर खोदल्या जात आहे आणि रस्ते खोदणे, रस्ते बनवणे, रस्ते खोदणे याच्यावर हजारो करोड रुपये खर्च करण्यात आले.
केंद्र शासन पुरस्कृत अमृत टू पॉईंट झिरो अंतर्गत चंद्रपूर शहर महानगरपालिका मलनिस्सारण प्रकल्प पाचशे बेचाळीस पूर्णांक पाच कोटीची मंजुरी शासनाकडून मिळाली असून याकरिता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ही तांत्रिक प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार आहे. शासन नियम व निकषानुसार निविदा प्रसिद्ध करून पुढील कारवाई.